आज खरोखरच जळगावकरांनी ज्या हर्षभरान माझं स्वागत केलं त्यामुळे मी अतिशय भारावून गेलोय आणि मला यातून एक नवीन ऊर्जा मिळालेली आहे. कारण असं आहे की राज्यसभेचा सदस्य म्हणून मी परवा दिल्लीला शपथ घेतली आणि त्याच्यानंतर मी अपेक्षितही केलं नव्हतं की जळगावकर माझ्यावरती एवढं अतूट प्रेम करतात. मी त्यांना आपल्या मार्फत हाच हे सांगू इच्छितो की मी जळगावचा आहे आणि जळगावकर राहील. माझी ओळख ही सतत जळगावकर म्हणून राहील, महाराष्ट्रीयन राहील, या देशाचा नागरिक म्हणून राहील, याची ग्वाही देतो.
साहेब, फुलांची उधळण झालेले, फटाक्यांची आतषबाजी झालेले, ढोलताशे त्या ठिकाणी वाजताय, काय सांगाल?
नाही, खरोखर मी आणि माझे सगळे कुटुंबीय, माझी पत्नी, माझा मुलगा, सून, मुलगी, नातू, हे आज सगळे एकत्रित आम्ही इथे आलेलो आहेत. माझा पुतण्या रोहित याचा कालपासून फोन होता, थोडं उशिरा या, पाऊस बंद झाला पाहिजे. देवाने आमचं ही विनंती ऐकली आणि रोहितला देखील त्याने जी मॅनेज सगळं तयारी केली त्याच्या देखील मी भारावून गेलो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कायद्याचे विद्यार्थी तर कायदे मंडळाचे सदस्य, काय भावना आहे?
अक्षयकडे अक्षय.
निश्चय माझ्यावरती एक मोठं आव्हान आहे की या देशातील संविधान, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पांजली वाहिल्यानंतर माझ्या मनात पहिला प्रश्न आला की संपूर्ण जगात आमचं लोकशाही राज्य हे अतिशय प्रबळ आहे आणि त्याला आमचं हे संविधान आहे. संविधान ही आमची ताकद आहे, संविधान ही आमची शक्ती आहे, संविधान आमचा प्राणवायू आहे.
सर, मंत्रिपदाचीही चर्चा चालली आपली.
मंत्रीपद मिळू शकतं, मंत्रीपद असं सांगा.
मी नवीन आहे, उगीच अशा रीतीने काही करणं योग्य नाही.